हां, तर आता आपण पाहणार आहोत टाइम सिरीजमध्ये काही गणित जे आपल्या परीक्षेला येणार आहे. त्यातला पहिला जो प्रकार आहे तो म्हणजे सरकता मध्य पद्धतीने आपल्याला गणित कसं काढायचं आहे हे बघायचं. ते पाहत असताना आपण एक उदाहरण बघू. प्रश्न असा परीक्षेमध्ये येतो की खालील माहितीच्या आधारे 3 वर्षीय सरकता मध्य पद्धतीने कल रेषा माहीत करा, कल रेषा माहीत करा असा जर प्रश्न आला, सरकता मध्य पद्धती म्हणल्यानंतर ही पद्धत आहे, लक्षात घ्या. आणि ह्या पद्धतीने आपल्याला गणित करायचं. मग ह्या पद्धतीने गणित करण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, तर त्याच्यामध्ये एक तर समसंख्या असेल तर गणित कसं करायचंय आणि विषम संख्या असेल तर कसं करायचं. म्हणजे याचा अर्थ असा की प्रश्नामध्ये जर समजा 3 वर्षीय असेल, 5 वर्षीय असेल, 7 वर्षीय असेल तर ह्या टाईपमध्ये गणित येईल. आणि प्रश्नामध्ये जर समजा 4 वर्षीय कल माहीत करा, 6 वर्षीय कल माहीत करा, 8 वर्षीय कल माहीत करा, तर थोडासा एक रकाना वाढेल, ते आपण नंतर पाहू. सध्या 3 वर्षीय, 5 वर्षीय आणि 7 वर्षीय जर असेल तर ते गणित कसं करायचंय ते आपण पाहू. बघा, तुम्हाला वर्ष आणि उत्पादन दिलेलं असतं, वर्ष आणि या साईडला उत्पादन म्हणा, विक्री म्हणा, काहीतरी दिलेलं असतं. वर्ष 1990, 91, 92, 93, 94, 95, 96 असे आपल्याला 6 वर्ष दिलेले आहेत. या 6 वर्षामध्ये एखाद्या वस्तूचं उत्पादन 7, 10, 15, 18, 16, 20, 24 या प्रमाणामध्ये झालेलं आहे. आता याचा कल कसा आहे, वाढता आहे, कसा आहे, काय नाही, हे बघण्यासाठी कल रेषा माहीत करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की 3 वर्षीय पद्धतीने गणित करा म्हणल्यामुळे 3 वर्षाची बेरीज करायची. म्हणजे काय करायचं, उत्पादनामधल्या 3 घटकांची बेरीज करायची. 7, 10, 15 किती होतात, 32. ते 32 ही संख्या या तिघांच्या सेंटरला लिहायची. 7, 10, 15चा सेंटर काय, 10, 10च्या समोर लिहायची 32. ठीक आहे. त्यानंतर 10, 15, 18 या तिघांची बेरीज करायची, ती आली 43. यांचं सेंटर आहे 15, मग यांच्या समोर लिहिलं 43. त्यानंतर 15, 18, 16 या तिघांची बेरीज 49, यांचं सेंटर आहे 18, 18च्या पुढे लिहिलं. 18, 16, 20 या तिघांचं सेंटर आहे 16 आणि यांची बेरीज आहे 54, ती 16च्या समोर लिहून टाकली. त्यानंतर 16, 20, 24 या तिघांची बेरीज आहे 60, याचं सेंटर काय येत आहे 20, 20च्या समोर आपण 60 ही संख्या लिहिली. पहिल्या रकान्याला डॅश मारला, शेवटच्या रकान्याला डॅश मारलं. हे झालं आपलं 3 वर्षाची बेरीज. ही काय आहे, 3 वर्षाची बेरीज. आता याच्या आधारावर आपल्याला 3 वर्षीय सरकता मध्य काढायचा. तो कसा काढणार, आलेल्या ज्या 3 वर्षाची बेरीज आहे त्याला 3 वर्षाने भागायचं.
समजा जर 4 वर्ष असेल तर 4 न भागणार, 5 वर्ष असेल तर 5 न भागणार, 6 असेल तर 6 न भागणार. किती वर्षाचे त्यानुसार त्याला भागायचं आहे आपल्याला, लक्षात घ्या. 32 ला 3 न भागला 10.66, 43 ला 3 न भागला 14.33, 49 ला 3 न भागला 16.33, 54 ला 3 न भागला 18, त्यानंतर 60 ला 3 न भागला 20. ओके, पहिला रकाना डॅश, दुसरा रकाना डॅश. 3 वर्षीय सरकता मध्य पद्धतीने गणित करत असताना आपल्याला एवढंच करायचंय आणि हे 5 मार्काला येतंय. इतकं सोपं पद्धत आहे आणि सहज तुम्हाला 5 मार्क मिळू शकतात. फक्त 3 3 चे गट करा, 3 ने बेरीज करा, बेरीज झाल्यानंतर त्या बेरीजला 3 न भागाकार करा. 4 वर्षीय असेल तर 4 4 चे गट करा, 5 वर्षीय असेल तर 5 5 चे गट करणार, 6 वर्षीय असेल तर 6 6 चे गट करणार, 7 वर्षाचा असेल तर 7 7 चे गट करणार आणि त्यांची बेरीज करून त्याच्या सेंटरला लिहिणार आणि त्याला तेवढ्याच वर्षाने भागणार. अशा पद्धतीने हे गणित आपल्याला करता येईल. ओके, समजलं का? ठीक आहे, धन्यवाद.